नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय की आपलं हे श्री नवनाथ कालेकर सर म्हणून आहेत, राहता शिर्डी नगर, अहिल्यानगरमधलं हे लोकेशन आहे. त्यांच्यासाठी आपली आता गाडी भरायची चालू आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांची कोकण बहाडोली जांभळीचं नियोजन घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याची पांढरी जांभळ असेल, त्यानंतर त्यांच्यासाठी आपण चिंच असेल, त्याच्यामध्ये पी के एम वन आहे, गोड चिंच आहे किंवा इतर काही बरीच अ, मसाल्याची झाडं आहेत, फुलझाडं आहेत, तर त्याचं लोडिंग आपण करणार आहोत. तर अ, मित्रांनो, बघू शकतो अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्या नर्सरीमध्ये डेली पंचवीस ते तीस कमीत कमी गाड्या लोडिंग केल्या जातात, जास्तीत जास्त चाळीस पन्नास गाड्या. आता शनिवार रविवार आहे, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तर चाळीस पन्नास म्हटलं तरी गाडी लोडिंग होते. आणि बघू शकतो आता कोकण बहाडोली जांभळ बघितली, त्यानंतर ही पांढरी जांभळ आहे आणि आपल्याकडे चिंचेचा पण लॉट आहे, अं, म्हणजे चिंचेचा पण स्टॉक आहे, तो दुसरीकडे ठेवलेला आहे आपण. तर मित्रांनो, ही पूर्ण बघू शकतो आपण जे लास्टपर्यंत दिसतंय डी पीपर्यंत, ते आपल्या नर्सरीचा व्ह्यू आहे. आणि अशी पूर्ण पस्तीस चाळीस एकरामध्ये नर्सरी पसरलेली आहे. आपलं दुसरं युनिट लांजामध्ये आहे. आता तिथं आपण रोपं तयार करायचं काम अ, करतोय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे ते कालेकर साहेबांसाठी आहे. तर आता आपण त्यांचा अ, सविस्तर लॉंग व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. तर मित्रांनो, धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.